बहादुरी येथील पस्तीस वर्षीय कल्याणी संतोष शिरसाट या महिलेने शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान सुभाष दगू जाधव वय त्रेपन्न राहणार गोहरन तालुका चांदवड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कल्याणी संतोष शिरसाट वय पस्तीस राहणार बहादुरी तालुका चांदवडीचे दोन हजार चौदा रोजी संतोष दत्तात्रय शिरसाट यांच्याशी विवाह झाला होता एकोणावीस मे दोन हजार चौदा ते एकोणास जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कल्याणी हिला तिच्या पती व सासरच्या मंडळींनी वेळोवेळी वी विविध कारणांमुळे मानसिक का आणि शारीरिक त्रास दिला या सातत्याने चाललेल्या त्रासामुळे अखेर कल्याणीने शनिवार दिनांक एकोणास रोजी सायंकाळी साडेपाच च्या दरम्यान विहिरीत आत्महत्या केली असा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे या आत्महत्ये जबाबदार म्हणून संतोष दत्तात्रय शिरसाट पती दत्तात्रय दगु शिरसाट सासरे चंद्रकला दत्तात्रय शिरसाट सासू सर्व राहणार बहादुरी चांदवड यांची नावे फिर्यादीत टाकण्यात आली आहेत यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून दरम्यान संतप्त झालेल्या नातेवाईकांनी महिलेच्या सासरच्या अंगणात आज रविवार दिनांक रोजी दुपारी वाजता करण्यात आला यावेळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता कल्याणीच्या अंत्यविधीस पती सासरा व सासू उपस्थित नव्हते यावेळी कल्याणीचे दहा वर्षाचा मुलगा युग व तीन वर्षाची मुलगी अनुश्री उपस्थित होते या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक ए बी पवार करत आहेत या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावात हळहळ व्यक्त होत आहे वृत्तसंकलन समाधान केदारे निवासी संपादक देवळा